ते आल्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा खिशात हात घाला. सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आपापल्या पद्धतीनं गावाच्या वैभवात भर टाकली. प्रत्येक जण जे पाणी पिले, एकदा त्यांचाही मी नाव उल्लेख करणार आहे.
दोन नंबर दोन नंबरची कुस्ती दोन लाख पंचवीस हजार रुपये इनामाची कुस्ती. कैलासवासी शिवराम विठोजी कामठे व कैलासवासी फकीरराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने कुस्ती देण्यात आली होती. या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या कामठे, आदरणीय दत्तभाऊ कामठे, आदरणीय सुरेश आबा कामठे, आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे की या कुस्तीचा इनाम देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
वा, सुनील पोपटराव साळवे
आणि पैलवान रविराज चव्हाण उर्फ शिवा कुस्तीचा इनाम देण्यासाठी आखाड्यासमोर यायचं आहे.
यांनी पाण्याची सोय केली.
सुरेश साळवे.
हो, आणि एकेरी पट काढला सिकंदर शेखचा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. चला, चला, चला.
वा रे फुरसुंगी, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
सगळ्या कुस्त्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे फुरसुंगीकर. ज्यांनी ज्यांनी कुस्त्या जोडल्या ते कुस्तीच्या गर्दीत आहे. कशी कुस्ती आहे? शाबास आहे. एकदा पुन्हा एकदा बजरंग बलीचा सगळ्यांनी जय जयकार करायचा. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, रामाचा परमभक्त बजरंग बलीचा जय जयकार करायचा. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय.
जय जय श्रीराम.
श्रीराम, धन्यवाद.
खरे सर, म्हणून तर म्हणलं जातं की महाराष्ट्राच्या लाल मातीच्या कुस्तीचं एक नंबरचं कुस्ती मैदान जंगी, त्याचं नाव फुरसुंगी.
हा बोला.
वा रे फुरसुंगी, वा रे फुरसुंगी.
वा, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त भारी कॉमेंट्री करताय.
आणि यांच्या आशीर्वादामुळं आणि शंभू महादेवाच्या कृपेमुळं या मैदानासाठी जो जो उल्लेख होईल तो गावाच्या हितासाठी आणि पैलवानांच्या सन्मानासाठीच होईल.
हो.
शंभू महादेव उत्सव समितीतर्फे आपणाला ग्वाही देतो. आजच्या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी योगासनाचा कार्यक्रम केला
शबास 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 शबास, टाळ्या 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 कमिटीचा प्रयत्न.
अंकुश खांडेकर यांना समस्त गाव
आणि
अंकुश खांडेकर यांना गावकऱ्यांतर्फे मानधन देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद पैलवान.
ही महाराष्ट्राची माती.
दोन नंबरचा कुस्तीचा इनाम देण्यासाठी शिवा चव्हाण आपण ताबडतोब आखाड्यापाशी यायचंय. हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी
होय.
कामठे
हे
वतीने आपल्याला इनाम देण्यात येतोय, त्याचा आपण स्वीकार करावा.
योगासन पट्टू फिरतो जरा, त्याच्यासाठी बक्षीस द्या. गरीबाचं पोरग बीड जिल्ह्यातलं. आणि कब्जा घेतला सिकंदर शेखला. फुरसुंगीकर ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाला पावन झालेली माती आहे. ही माती नीती जपते, आपण फुरसुंगीकरांनी नीतिमत्ता जपली आहे. ही माती नाती जपते, आपण नाती जपलेली आहे. ही माती शेती जपते, आपण शेती जपलेली आहे. ही माती मर्दनकारी पुरुषार्थ जपते, आपण मर्दनकारी पुरुषार्थ जपलेला आहे. त्याच्यामुळे एवढं चांगलं कुस्ती मैदान आहे, एवढी चांगली यात्रा. उद्या बैलगाडा अशाच पद्धतीचा आहे. याला म्हणतात फुरसुंगी. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सहज लिहिता लिहिता लिहून ठेवलेला आहे. आम्ही बोलणारा एक जण आहे, ऐकणारा अनेक जण असतात. बोलता तर प्रत्येक जणाला येते. गोविंद तात्या जरा बोलतो ना. बोलावे बोले बोलावे खरे, कोणाच्या मनी पारू नये चरे. थोडक्यात समजले, थोडक्यात समजावले. शब्दामुळे मंगल, शब्दामुळे दंगल. शब्दाचे जंगल जागृत करावे, जिभेवर ताबा तोची सर्व सुखदाता. शब्द आहे कातारा, शब्द आहे सुईदोरा. शब्द शिवण्याचंही काम करतो आणि शब्द कातरण्याचंही काम करतो. त्यामुळे प्रत्येक शब्द हा बोलणाऱ्याला जपून वापरावा लागतो. म्हणून मी बोलत असताना जर कुणाचा मन दुखला असेल, कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, असा कुणाचाही नामोल्लेख ठेवण्याचा आमचा हेतू नव्हता.
कुणाचं मन दुखत असेल तर प्रत्येक जणाची दिलगिरी व्यक्त करतो, कारण ही कुस्ती मैदानातली शेवटची कुस्ती लागलेली आहे. नजर चुकीने जर नाम उल्लेख राहिला असेल तर मला क्षमा करा. या श्री शंभू महादेवाच्या नगरीमध्ये काही चुकलं असेल तरी मी तुमचा लहान भाऊ या नात्यानं मला सांगा. पण बोलणाऱ्याला प्रोत्साहन देणारा गाव आहे हे फुरसुंगी. आणि सिकंदर शेखला कब्जा घेतलेला. चला एक एक मारण्याचा प्रयत्न. कित्येक कुस्ती शौकीन इथं आलेले आहे. शंभर रुपये पावशेरचा फॅन पिऊ नका, पोराला दूध पाजा, पोरग पैलवान होईल. आठ हजार रुपये किलोचा मावा गोळा खाऊ नका, आठशे रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल. आपल्या पोराकडे लक्ष द्या. व्यसन आणि फॅशन आणि विनाश याच्याकडे चाललेली तरुण पिढी मागं खेचण्याचं काम कुस्ती खेळ करत असतोय. ही चांगल्याच्या संगतीत आहे पोरं म्हणून असे पैलवान झालेले आहे. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नसते, गुरु व्हायचं एवढं सोपं नसते. गुरु मता मार्ग जाता खरा, ज्ञानी याचा धडा खंडित, कारण टाकती दोषामुचे करी उपदेश भरून. सदा संगती सज्जनाची घडावी. भोसले वस्ताद तात्या दोघांना समजा. फार चांगली कुस्ती, हिंदुस्थानात एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लढतायत पोरं. एकच्या मारण्याचा प्रयत्न, पलीकडे एकलंगी बसवलेले आहे, तिथं हाताची नोंद करण्याचा प्रयत्न सिकंदरचा, पण त्याच्यातून आशिष हरियाणा बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
तसेच या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे कुस्ती शौकीन आले, पाहुणे मंडळी आले, त्यांनी दुपारी एक वाजल्यापासून पावसाचं वातावरण झालेलं असताना देखील प्रत्येकाने आपली जागा देखील सोडलेली नाही. प्रत्येक कुस्ती मन लावून पाहिली. त्याबद्दल शंभू महादेव उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. तसेच या कुस्ती मैदानामध्ये ठवरे सरांनी सांगितल्याप्रमाणे चुकून एखाद्याचा नामोल्लेख झालेला नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या मनाने माफ कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शंभू महादेव उत्सव समिती आणि समस्त गावकरी मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. तसेच आपल्या फुरसुंगी शेवाडे गावचे महाराष्ट्र तालीम फुरसुंगीचे पैलवान अशोक केशव सावंत पशुधन पर्यवेक्षक पशुसेवा यांना एक मे दोन हजार एकोणीस रोजी शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते नांदेड येथे महाराष्ट्र राज्याच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.
मला
असे कुस्तीवर प्रेम करणारे डॉक्टर सावंत आपल्या आखाड्यास उपस्थित राहिले, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत. धन्यवाद डॉक्टर साहेब. या कुस्तीचा इनाम घेण्यासाठी शिवा चव्हाण आखाड्यावर आलेला आहे. हा इनाम आदरणीय सुरेश आबा कामठे, दत्ताभाऊ कामठे यांच्या हस्ते देण्यात येतो, त्याचा आपण स्वीकार करावा.
पिंपळे निलखला सुद्धा या फुरसुंगीच्या मैदानाचा आदर्श घेऊन कुस्ती घेतलेली आहे. हर हर महादेव. फुरसुंगी प्रसिद्ध कुस्ती मैदान दोन हजार पंचवीस संपला जाहीर करतो समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी कुस्ती निबंधक प्रवीण भोळे, वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन.
तबीयत क्या है उसका? क्या है?